आज आपण पाटस रेल्वे स्टेशन येथे आहोत आणि या ठिकाणी आपल्याला कानगाव येथील सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर असणारी ही दोन तरुण भेटलेले आहेत. तर यांना मांडवगण फराटा, बाबुळसर, गणेगाव, तांदळी, इनामगाव, शिरसगाव काटा, वडगाव रासाई या 15 ते 20 गावातील काही नोकरीनिमित्त, व्यवसायानिमित्त, काही हॉस्पिटलसाठी अथवा काही आपल्या वैयक्तिक कामासाठी रोज पुण्याला ये जा करणारे रेल्वे प्रवासी यांची संख्या खूप प्रमाणात असताना आपण पाहत आहोत, अशा रेल्वे लागल्यानंतर त्या प्रवाशांना जाताना आणि येताना रेल्वे खालून जावे लागते. त्यासाठी आवश्यक असते ते दादर आणि या दादरची ही निर्मिती कशी झाली ही यांना माहिती आहे की काय, आपण विचारूया. यांचा अनुभव काय आहे का? तर कानगावकरांच्या काही तरुणांनी यामध्ये अग्रणी भूमिका घेतली होती आणि त्यामुळे संघर्षमय अशा या प्रवासातून हे दादर उभे राहिलेले आहे आणि यातूनच आता हा राहिलेला अतिशय महत्त्वाचा हा टप्पा आहे. यासाठी पुढील पूर्ण करण्यासाठी आपण प्रयत्न करण्याची मागणी कानगावकरांची जोर धरू लागलेली असल्यामुळे यांच्याकडून आपण याबाबत माहिती घेऊया. नाव सांगा.
नमस्कार, मी एक कानगाव गावचा नागरिक भरत फडके. तर आपण याआधी थोडा पाठपुरावा केलेला होता.
अच्छा.
DRM मॅडमकड कागदोपत्री पाठपुरावा केला होता की ज्यावेळेस दादर
आपण किती जण होते त्यावेळेस तरी?
त्यावेळेस मांडवगण फराट्याचे लोक होते, पाटाचे लोक होते, कानगावचे लोक होते, आजूबाजूच्या गावांचे लोक होते.
हां. हां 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 बरं, हा आपण हे जे दादरचं हे आज दिसणारं जे आहे हे काम हे खूप अनमोल झालेलं आहे. तर याबाबत आपणही काय ह्यामध्ये खूप महत्त्वाची भूमिका घेतली. आपल्याला भरपूर काही संघर्ष करावा लागल्याचे समजते. त्यानंतर आपल्याला काही कारवाईलाही सामोरे जावे लागत असते, अशा ह्याच्यामध्ये रेल्वे रोकोही करावा लागत असतो. तर आपणाला हे सहजासहजी यश आले की कसे आले?
हे सहजासहजी यश आलेलं नाही. हे आम्ही इथं चार चार मालगाड्या उभ्या होत्या, चार चार मालगाड्या उभ्या होत्या. वयस्कर लोक त्याच्या खालून येत होती. हे येताना काही लोकांना त्याच्या खालून डोक्याला लागत होतं. वयोवृद्ध लोक होती, ते आम्हाला पावलं नाही, म्हणून आम्ही तिथं DRM madam बोलण्यासाठी आम्ही तिथं गेलो आणि त्यांना ते आम्ही आमची मागणी हे केली.
आपण प्रवासी वयस्कर वयोवृद्ध महिलांसाठी हा जो लढा उभारला आणि त्याचं हे यश आहे. याचप्रमाणे आता काही प्रवाशांची मागणी होत आहे की इथे उर्वरित राहिलेलं काम हे पूर्ण करण्यासाठी आपण काय करू शकता कानगावकरांच्या माध्यमातून?
आता हे तसं रेल्वे बोर्डातर्फे सँक्शन आहे, पण हे.